Back to another vlogs. आपण चाललो आहे आज कर्नाळा किल्ला. तर नक्कीच संपूर्ण ब्लॉग बघा. आणि मला वाटतं मी माझ्या गाडीची चावी विसरलो, पण तसा काय झाला नाही, चावी आणले सोबत. सो we continue, अख्खा ब्लॉग बघा. जय शिवराय. चावी लावली आता जस्ट, आता गाडी येतो मागं. तर चला भेटू पुढे. थांबले पोरा, मला झाले बघा टाईम 3 वाजले आता थोडं वेळातच. विनोदादा गेला गाडी लावायला, त्याच्यावर थांबलो आम्ही आणि इथनं आता आम्ही निघू कर्नाळा किल्ला. सो कंटिन्यू अख्खा ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या तीन गाड्यांच्या सोबत आहेत आज, एक हिमालयन, MT आणि रुद्रा. सो चलो, अपनी गाडी देखो कशी आहे, मी बघा. सो बी कंटिन्यू, अख्खा ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो. भाईचा पक्का जीव आहे पोरांच्या आमच्या. असं भाईनी घेतल्यान संत्री, नाही तर भाई होईल आमचा मंत्री. सो चलो, आजची मजा आजच. काय अजून काय बातचीत चालू होती, संत्री भेटलं तर निघतो आम्ही. चला. जसं ते गाड्या पार्क केल्या आम्ही आता, तीन गाड्या इथं पार्क. आता आम्ही निघालो तिकिटा काढायला. हो, कसं काय येतो माहोल. सो गाईज, आता आम्ही तिकीट बिकिटांचं बघतो काय विषय यांचा. भाऊ काय बोलतोय बघू.
सांग आपण लोकल सांग.
सो गाईज, प्लॅनमध्ये झाला आहे चेंज, कारण की किल्ला झाला आहे 2 वाजताच बंद. ना आता आमचा प्लॅन झाला आहे किल्ले सांकशी. पक्का लुटाई होतं या किल्ल्यांच्या हो इथं. पार्किंगचं पैसे वेगळं, याचं पैसे. भाऊनी फोन केला त्याच्या मैत्रिणीला, पण ती म्हणतं मी काही गेलो ना किल्ल्यावर. सो बघा आता की मजा कशी वाटत ती. ह्यो बघा चेहरा कसा असतंय मी. आता आम्ही निघालो किल्ल्यावर. ह्यो गाडी लयच खुश. गाडी खातं का इथं? गाडी आम्ही पार्क केली जस्ट आता. तुम्ही समोर बघू शकता काय जुंबा जुंबा इथं चुंबा. चलो. नको काकडी. सनग्लास घालेंगे और निकलेंगे. सो ऐसा देखेंगे कुछ माहोल. चावीने ठेवते ना वाटोला वाचा याची पंचायत. शेवटीला आला तो दिवस किल्ल्यावर याचा. कधी वाटलं ना ते म्हणून. मागे युट्यूबर आहे का? ऐसा है क्या? छत्रपती हा परिसर आहे, कृपया. चलो ऐसा. मिस्टर इंटेलिजन्सला सांगितलं मागची व्हिडिओ जे, तो काय म्हणतो माहिती आहे का, फोन पडला असता ना माझ्याकडून म्हणता.
मग कमी नाही, भारी गाडी झाली होती.
भाई, अरे सारखं आलो जे आलो जे आलोच जाता बाई. डगरी बघ कसले मोठे आहे.
दगड.
दगड. चढाई भरपूर वाटते किल्ल्याची या. एक तास.
त्यांना जरा माहिती सांग.
मिस्टर इंटेलिजन्स तू आहे, तुला माहिती असं पाहिजे.
ते आहे, पण पहिला मन तुला.
इथनं पेन दिसत का ना?
मी कधी कधी माझ्या मनातलं बोलतो रे डायरेक्ट.
दगडा कसले बघा मोठे मोठे. दगडी व बसन राजा दिस. दगडी भारी आहे बसायला पण. काम 25. दगडी व बसन राजा दिस. आता कुठं मन झाली चांगली ती.
हा ना, अरे बापरे.
मी लगेच व्हिडिओ घेतली का लगेच चष्मा लावला त्यांनी.
स्वतःला हिरो दिसायला लागला.
चाला घे तू.
वरपर्यंत
चलो चलो. हॅलो.
या आक्रमण म्हणून राहिला ते किल्ला.
त्यांचा अख्खा गावाच तिथं भरलाय, काय करशील तू तरी सांग.
मंदिर आहे तिथे पण ते कंपनी कारण
सर जे आले आहेत आमचे, तुम्ही पाहू शकता. ए यो पॅच बघ कसलं भारी.
सरळ थोडी
क्लाइम्बिंग. ते मग अशी हापशीची व्हिडिओ झाली होती ना, हापशी मस्त होती.
रॅपलिंग करत जायचंय का?
ए ओ I, what is this? ते गुफा बा.
बोले वाघाची. आणि गुफेच्या वरती शिडी बघ.
हा.
येऊ काय तो.
आता खरा पॅच आलाय.
वापस का झालं ते तो थांबायला लागेल.
चलो.
तिथे वस्तीला पण येऊ शकतो आपण.
टेंट ठेवू शकतो ना इथं?
कोणत्या वेळेस इथे बघू रा.
काहीच बघा, व्ह्यू बघा. तो कॉन्स्ट्रक्शनचं काम जोरान चालले इथं. निसर्गाचा धुरलावरच घेतले निघालो काही.
ठीक आहे.
सिमेंट काय पर्यंत
काय रे?
ते मशीन आले त्या
सॉरी.
त्या कोणतं दिसतात ना.
ऐसा पकडणे का, ऐसा करणे का.
हे हारपून असतं वाटतं.
तिकडून असतात तेव्हा फिरत नाही.
ट्राय करणार आहे का इथं?
करा यारे पण एवढं डोंगर चढतोस तू.
नाही, तिथून काय वरती प्रॉब्लेम आहे चढता.
त्याच्याला तेच बोललो, 500 बक्षीस देऊन ठेवतो निक्या.
प्रशील प्रशील आंबाडी आणला का?
सगळं तरी हेच उचला ना
प्रशील आंबाडीला.
ते फुटवर एक.
वरती नाही चढू शकत. मधी आज तू वरती आला ना तो मेन.
आमची कॅच घ्यायला राहू दे, पारला गेलो तो आवरच जास्त.
हात लाव माग.
ती गाणी, ती म्युझिक लाव, कुठली माहितीये का?
काय टेकू दे माग टेकू.
कॅच कॅच घ्यायला पारला गेलो तर कॅच घेतो.
मल्हारी मल्हारी.
शिवाचा मावला मी 60 बार येतो, ती ती रील ती तो गाणं टाकायचं.
ती पाहिजे का?
थांब जरा, जागा घेतो ना.
आणि चढायलाच जागा नाही वरती.
चढू शकते एवढा आहे फक्त.
घे.
तिथं मुश्किल आहे वरती.
ओ कडक कडक कडक.
आता याचं खाली उतरायचं पण वांदो होतील बघ, लिहून देतो याला. या अटकला यो, या अटकला.
पाटा जाऊ मधली.
ए, पाय कुठे? ए थांब, मग अशी पाय कुठे
बघ अटकला येऊ.
अरे इथं कपारी ठेव आहे का? ये खाली. ए व्हिडिओ ठेव ठेव नको ती. नेक्स्ट टाइम आपण नक्की चढू त्याच्यावरती.
चलो ट्राय करणार आहोत.
नेक्स्ट टाइम ट्राय करू.
दोऱ्या बिऱ्या ना.
दोरी घेऊन येऊ. आता सेफ्टी नाही ना,
दोरी वर्षी चढू शकतो ना.
मी सेफ्टी पहिले मानतो.
ऐसा कुछ होगा.
इथं पण दोरी आहे.
अरे इच्छा पूर्ण झाली.
हाच तो पॅच हार्डा बोलतो.
तन्वेश, रशी नको पकडून, असंच चढून दाखव ना. हे उतरताना थोडा लेवल होईल.
दादानी छाती वाईट ठेवला. चल.
नाही एवढा काय.
रशी नाही पकडायची असं.
अरे पकडलेलं काय सेफ्टी आहे
साडी पकडायची मग.
अरे या विषय डेंजर चढलेलो आम्ही.
पाण्याच्या टाकी.
तू काही तर थांबलो बरं मात्र असं अंदर वाटतं मला.
तो पण टाका बघायचे मग. यो काय रे असा?
पाण्याचं टाका.
ना नाही, दगड दगड कसला यो?
कोणता?
एकच मिनिट.
पकडाडी गेलेला असेल.
हा, पकडा ठीक आहे.
असा पकडाडी पाशी चढताना चढायच्या वेळी.
क्या बात है, क्या है. तिकडे पण आहे. जास्त मोठपण ना करावी ना पुढे जायची.
लाकडं आहेत बघ.
अजिबात नाही.
कुठे आहेत?
ते बघ, ते गाडी ते बघ त्या झाडावर.
बापो.
वानर सेना आहे. गोय गाणे होते.
काय?
त्यांना दोन बाई बसवल्या. ठीक आहे. गो व्हिडिओ गेले.
कधी पण लाव. आणि मग कुठला काय आहे ना त्या पण सांगत हो तुम्ही.
आता चेक करू ना आपण, तुला लगेच सांगतो मी कुठला काय आहे.
बिंदास, कधी पण, कधी पण.
पैज लावली गाईज. येऊन तर किल्ला तो सरसगडाचे नाही म्हणतं लावतं का पैज?
कधी पण लाव.
इंटेलिजंट बॉल विषय संपला.
मिस्टर इंटेलिजंट बोला. हल्ली मला माझ्यावर भरोसा कमी झालाय, पण विनोदचा भरोसा वाढलाय.
आणि त्याच्या पुढे गेलास ना, त्या किल्ल्याच्या मागं तिकडे सुधागड आहे. सुधागड जवळ.
समोर आमच्या काय बसले माहिती आहे का?
आपण पेनच्या ना
रामाची सैना बसली आमच्या समोर.
मग आतमध्ये आपण जवळजवळ 10 किलोमीटर भारी घे, जाम मोठं आहे रे.
दाखवू का?
त्यांचा सुधागड आहे ना, सुधागड.
रायगडात नाही वरती.
कशी बसले बघा.
जबरदस्त किल्ला आहे.
वाव.
कसल्या वरती जागा आहे,
रायगडानंतर 2 नंबरचा किल्ला सुधागड.
तुम्ही गेलते ना मागं?
हो.
जाम जागा आहे वरती.
ही दादा साबण होती का?
कोण?
ही दोघं आले दादाच ही.
नाही.
तुम्ही दोघाच गेलती का?
नाही, दुसरे होते. यो होता
असं आम्ही चढतो पुढं आता पुढं.
व्हिडिओ बघ, तर असेल मी त्या व्हिडिओ मध्ये दिसेल.
तू फेमस आहे ना, तू झाला तर मग संपला विषय. मनात लयच भारी वाटते.
काय भूमिपूजन नाही, काही काही होतच नाही रे. मला व्हायचं पण नाही.
चढतो मी आता वरती. वन हँडेड कारभार. ऐसा ऐसा चढणे का गॅप भरपूर आहे, पण मजा आहे.
एवढ्या पाण्याच्या टाक्यात म्हणजे इथं नक्कीच
हो. सो गाईज, मी फोन ठेवता होता, मला नाही जमणार फोन घेऊन चढायला.
अरे आमचं
What's the view?
जाम आमचं दिसतं. चला यार, वर्ष जबरदस्त आहे व्हिडिओ.
चलो.
वरती अजून जरा 10 मिनिटांनी जायला पाहिजे. तो टाइम काय आला रे?
जात नसते असते.
ड्रोन आणले हो तुम्ही? तुम्ही ड्रोन आणले नाही ना?
ड्रोन नाही.
व्ह्यू मला वाटलं व्ह्यू कॅप्चर करतं का तू ड्रोनमध्ये आता.
तन्वेश, तू स्वतः रायडर बोलतो, स्वतः तू गोप्रो आहे, त्या फायदा काय त्या आम्हाला त्याचा?
तू त्याला रोस्ट करतो का म्हणजे आता?
गोष्टीच ऐकत आहे.
चढतो मी आता. किल्ले सर.
कॅमेरा घेतला 40,000चा, गोप्रो 60,000चा घेतला, 1 लाख रुपये पाण्यात नाही त्याचं, पाण्यात डायरेक्ट.
काय पाहिजे?
ए, पावसाळ्यात हाय रिस्की किल्ला. हा, नाही, पावसाळ्यात आहे.
एवढा पण नाही, नॉर्मल आहे.
नॉर्मल नाही आहे.
नॉर्मलच आहे, एवढं पण नाही.
दम लागतो फक्त एवढीच. सांगायचं काय असेल तो जुन्या काळात, मला काय अंदाज लागत नाही, पण बादशाह आहे, मला आवडला किल्ला. सो चलो. तोफा बिफा असले तर नशीब ना. अरे दे का शिवजयंती काय कळलं पण नाही तो ना. गाणी बरं कसं आहे. ओ गाईज, टाकी बघा, पाण्याचे टाके. आणि हे टाके पूर्णपणे सुकले आता.
जन्नत इसको बोलते हैं जन्नत. हे तो रस्ता आपण ना मग कशा आलतोच. अरे बाबा, भाई साहब क्या व्यू है.
या व्ह्यूसाठी तर आपण आलोय.
हे तनु काय हो, तुझा अंदाज काय असेल? हे काय असतील? हे काचा कसलं असतील हे?
हे काय माहितीये का, जर आपल्याला टाकी समजा पहिले कातरली तर फोडायला लागायचा ना, तर चिन्ह हातोड्याने जास्त टाइम लागायचा. मग असं होल मारायचं पहिले, त्याच्यामध्ये सागाचा लाकूड टाकायचा आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचा.
<laughs> पण यो बघ, यो बघ, आतमध्ये काय यो?
मग पाणी टाकला ना, काय
उतर चढ जा. उतर चढून दाखव.
मग पाणी टाकला ना आतमध्ये, मग तो साग फुगायचा ना, मग ते दगडीला पण कापत निघायचा. मी सांगतो ना तुला.
काहीच टाके बघा पाण्याच्या.
तिकडे पण टाकलं.
मग सांग काय.
मस्त गड आहे.
हा काहीतरी इथे उभा करायचा काहीतरी म्हणतो वाटतं.
हे नाही सांग.
प्रणवेश,
किल्ले सरांशी तुमच्याकडे उपर वरती
बोला ना सर. चबुतरा आहे
तुझा आवाज जातोय का कॅमेऱ्यामध्ये?
जातो बाई. एवढा आवाज माझा लय आहे हो. हे वरती बघ की दादा, दादा जागे बसला सावली त्या.
अजून येणार
मोठा वेळ होता ना.
चढावं लावायचा त्याच्यावरती अजून
हाती तलवार मुखी जय जय रे.
15 फूट वरती हे झेंडा पाहिजे आणि मोठा पाहिजे एकदम लांबची दिसायला पाहिजे एकदम. हे पूर्ण बांधकाम होता पहिले, तोडलेला सगळं.
सरकारचं काय तो त्यांचा बांधकाम विभाग, विभाग त्यांचा बांधकाम विभाग. हा झोपा काढतो तो
हो ना, मुसलमान आहे
ते पहिल्यापासून धोकाच करा
आणि घेऊन चाललं किल्ला आपलं.
मग
त्यांना सुटे.
त्यांना सूट आहे. लगेच कलर व्हाईट मारला का झाला. एक चादर टाकली, चादर टाकला का झाला.
झोपला पूर्वज येऊन झोपलं, चादर झाली. इथं पण टाकाय.
30 बाय 28 25 असेल,
तुमच्या घरावर आहे हो.
आमच्या घरापेक्षा मोठा आहे.
मी सांगतो ना. 30 बाय 28 असेल, 28 आहे ना, आयफोन आहे ना, कर मागे ये बघ काय कर हे कर काय बघणार आहे.
एक एक काम कर, मोबाईल काढ, मोबाईल मध्ये आयफोन आहे ना, मला काटायला लागले.
कशावर पण हे कर काय
ते मोठा आहे हो.
30 बाय 28,
अरे मावलं 7-7 फुटाचं मावलं, त्यांना काही जागा ना पूर्ण घरा, आपल्या एवढ्या घरांचे राहतील.
30 बाय 28 मी म्हणतो
आमचं 36 बाय 28 सगळं आहे.
36 नाही जाऊ.
तुझ्या घरापेक्षा मोठा वाटतंय. पाऊल
इथं कोणतरी राज आलता गडी. काय अजून काय भेटला गड्याला त्या लिहून तिथं नाव बहिणी. इथं किल्ला भारी आहे, बादशाह किल्ला, मला किल्ला लय आवडला.
समोर तोप लावून तोडले किल्ला.
सनसेट बघायला थांबलो आम्ही इथं. झेंडा कसं पडतंय. तडक तडक.
काँग्रेस वर्षी
जे जे बाहेरचे आले ना.
कसलं डेंजर नाही. बरोबर.
पैसे नाही एवढा.
इथे बसायला पाहिजे होतं ना आपण मस्त.
मग इथं मगासून बसलो असतो तू. तर आला बघ कसला घुसला कोल कोपऱ्यात गाईज. अशा वाटबीट आहे का? नाही ना काय, डायरेक्ट खाली. वाव गाईज, काय नाही होणार, <laughs> लसपाट निघल. तो बघा तुझं काय करतं घरी. चुकीचं पाऊल नाही. मागे. बाबा बाबा बाबा, काय जुनं येऊ. हे माणसं आली आहेत आमची.
हाय.
हो, नीट आहे. डायरेक्ट खाली.
ओ my God.
माझा आवाज तुम्ही डोळ्याची वाट.
ए, नीट हो. डायरेक्ट खाली. हा, हे उभा राहा.
गाईज, इथं आहे ना भरपूर काय काय आहे, पण आम्हाला माहीत नाही काय काय. आता ही पण कशासाठी केलंय, काय कोरलंय काय मला पण अंदाज नाही, दिसत पण नाही काय. इथं कंच पण झालता का तो. आता काय बोलू लोकांना, नावा कोरल्या येड्यासारखी. तिथं वरती राज पारलाय, आता इथं वरती खाली विनोद पारलाय. काय करा ना नुसते घरीच काय करायचं ना करा ना, तुमच्या फ्रेम लावा मोठ्या लावायच्या आणि काय त्या काय नाव आहे ना तुमची भारी वरी ती. इथं करा नुसतीच करायची काशी. 6 बज गए गाइस, सो हम अभी उतरने वाले हैं.
ए जात्रा का प्लॅन आहे का बसायचं कुठं?
मला पण जायचं पनवेलला.
त्याला पण काय आहे तो कार्यक्रम आहे.
तुम्ही बसू शकता.
नको नको, जाऊ गोल्डन मेला बसू आणि घेतलं बघू. ए,
नाही, पुढच्या कॅम्पला येऊ ना पण ट्रेकिंगला, तेव्हा यो गोप्रो आणणार आहे 100%.
ठीक आहे.
कोण?
तू.
मी नाही.
Mister intelligent.
तुमचे कॅमेरा कुठून येतो रे सर्व्हिसिंगला?
मुंबईला असतं वाटतं का, विचारून काढू?
हा काढ, नाही लागेल त्याला.
दादा विचारतो.
नाही तर तुमचं नसेल तर माझं पण नाही ना एक दिवस पाठीच.
त्याला झाले 100.
या इथूनच वरतील म्हणून मी काढला ना, मागच्या खिशात ठेवला, मागच्या खिशात ठेवला, अख्खा पाय बिया पडलो, धरती उचलून घेतला आणि नाश्ता करायला गेलो तर बसतो खाली.
प्रॉपर शूटिंग घेतोय प्रॉपर.
काय
काय माहिती दादा बघ कसं बसले.
हो नाही.
आता जास्त पण नको जाऊ. ए, काय या इथं चिंबूर नाही.
काय सापडलं तुला?
त्याच्या हो नाही हो.
काय आहे, घोण?
म्हणजे काय?
होन होन.
अरे शिक्का असतं ना.
बस झाली एवढीच व्हिडिओ.
शिवकालीन मुद्रा. ए नको मूर्ख हात घालू.
तो पडलं बघ.
ही ह्याची होऊन पडली.
निवान भेटलेला आहे.
व्हिडिओ काढले.
5,000 मिनिट टाकलेला.
आम्हाला नाही, आताच्या काळातली मुद्रा का?
आत्ताच्या काळातली मुद्रा भेटले.
नाही, आमच्या डिपार्टमेंटला लावतो ते. सांगतो, सांग का कुठला गेला हो? सांगशी किल्ल्यावरून आणले बरं. हौदान पाणीच राहिलं नाही ना रे.
असं मगाशी काय
हे
ते 13पासून लागतोय.
तर मग काय, तू भारी आहे का?
दे बक्षीस बिक्षीस काहीतरी, बक्षीस बिक्षीस दे काहीतरी.
तू भारी आला का मग? पहिला मी बोलतोय, त्यानंतर तो बोलतो ना, क्रेडिट घेतो साला.
अरे इथले रस्ता
समजत नाही. हे गाईड बारीक पोरांची बॉटल बॉटल आणले.
चांगलंच आहे.
चल चल उतर.
चल उतर.
आता भरपूर रात्र झाली ना, मग आम्ही आलो, आता फ्रेश झालो, जस्ट कपडे बदलले. तर आजसाठी एवढाच. नक्कीच सांची किल्ला खूप भारी आहे. मी माझी पहिलीच वेळ होती, त्यामुळं मला भारीच वाटला. पण तोफ काय बघायला भेटली नाही आम्हाला. पण नेक्स्ट टाईम फुल प्लॅनिंगमध्ये जाणार 100%. तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब नसेल करता नक्कीच सबस्क्राईब करा. मला काय माहीत नाही काय बोलताना ते, पण लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. जय शिवराय.